नमस्कार, मी सूरज वामन सावंत, इयत्ता चौथी. आज माझ्या शाळेत महावाचन हा उपक्रम घेण्यात आला. त्यामध्ये सरांनी आम्हाला विविध पुस्तकं वाचायला सांगितली. त्याच्यामध्ये लपाछपी हे पुस्तक मी वाचले व ह्याच्यात लपाछपी हा खेळ मला खूपच छान वाटले हे पुस्तक, कारण लपाछपी हा खेळ आम्ही घरी, शाळेत खेळतो. या पुस्तकात जी पात्र आहेत ते मला माझ्या घराशेजारीच आहेत असे वाटले. या पुस्तकातून मला असं समजलं की आपण नेहमी सावध राहायला पाहिजे. तो मुलगा बेसावध राहिला म्हणून तो आऊट झाला. जर तो मुलगा सावध राहिला असता तर तो आऊट झाला नसता. म्हणून आपण नेहमी सतर्क राहिलं पाहिजे. सावध तर सुखी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अपेक्षा सावंत भोसले, इयत्ता चौथी. आज आमच्या शाळेत महावाचन हा उपक्रम घेण्यात आला. त्यामध्ये आम्ही खूप पुस्तके वाचली. त्यामध्ये मला हे मज्जा आली हे पुस्तक खूप छान वाटले, कारण या गोष्टीचे नाव ऐकूनच मला मज्जा आली. कारण या गोष्टीत जी पात्र होती ती माझ्या परिसरातच होती. चिमणी, झाड, अळी हे मी रोज पाहते. गोष्ट वाचल्यामुळे मला अडचणीत सापडलेल्या आपल्या मित्राला कशी मदत करावी हे समजले. म्हणजे नेहमी एकमेकांना मदत करावी. धन्यवाद.